Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
कारंजा शहरात दमदार पावसामुळे रस्त्यांवर गुडघ्याइतके पाणीच पाणी, तर पाण्याच्या टाक्या वाहून गेल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात दमदार पावसाची प्रतीक्षा लागली असताना दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी अंदाजे चार वाजताच्या सुमारास एक तास पडलेल्या तुफान पावसामुळे कारंजा शहरातील रस्त्यांवर पाणीच पाणी वाहताना बघायला मिळाले. या पाण्यातून वाहनधारकांना आपले वाहन काढताना मोठी कसरत करावी लागली. काही क्षणातच पावसाने कारंजा शहरातील चित्र बदलले असून शहरातील सकल भागातील रस्त्यांवर गुडघ्या इतके पाणी साचले होते. तर के एन कॉलेज परिसरात रस्त्यावरून पावसाचे पाणी वाहले असून त्यामध्ये पाण्याच्या टाक्याही वाहून जात असल्याचे चित्र दिसून आले. या घटनेचे अनेकांनी चित्रीकरण केले असून त्याबाबतचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.